पन्नास वर्षांपूर्वीच्या रहिवासी आदिवासींना मालकी हक्काने पट्टा द्या, गावकऱ्यांचे एसडीओंना निवेदन. पुसद तालुक्यातील चिलवाडी गावात मागील पन्नास वर्षांपासून भोगवटादार असलेल्या आदिवासी लोकांना मालकी हक्क मिळवण्यासाठीची लढाई अनेक वर्षांपासून सुरू आहे. परंतु प्रशासनाच्या दिरंगाई धोरणामुळे व हलगर्जीपणामुळे शासकीय लाभापासून आदिवासींना वंचित राहावे लागत आहे. यामुळे अत्याचारग्रस्त आदिवासी कुटुंबांना हक्काच्या घरासाठी ताटकळत बसावे लागत आहे. यावर वेळीच उपाययोजना न झाल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू असा इशारा सामाजिक कार्यकर्ते विश्वास भवरे यांनी यावेळी दिला आहे.
ग्रामपंचायत बोरगडी अंतर्गत आमच्या ग्रामपंचायतमध्ये चिलवाडी, बोरगडी, जुनी बोरगडी, राजननगर, लक्ष्मीनगर असं पाच गाव मिळून ही आमची ग्रामपंचायत अस्तित्वात आलेली आहे. गेल्या पन्नास वर्षापासून चिलवाडी हे संपूर्णतः आदिवासी गाव असून या गावामधील अनेक नागरिकांचे काम केवळ उदरनिर्वाह त्यांचा जो आहे तो विळ्याच्या आणीवर आहे. हातावर आणणे आणि पानावर खाणे आणि पानावर आणणे, हातावर आणणे आणि पानावर खाणे अशा पद्धतीचे यांची सगळी व्यवस्था त्या ठिकाणी आदिवासी बांधवांची आहे. अनेक आदिवासी बांधव त्या ठिकाणी आपला उदरनिर्वाह रोजमजुरी करून करतात, परंतु अद्यापर्यंत ग्रामपंचायत बोरगडीने यांना दिलेली जे पट्टे आहेत हे पट्टे अजूनही यांच्या नावाने यांना मालकी हक्क झालेला नाही आहे. त्यामुळे होत असं आहे की ग्रामपंचायत अंतर्गत ज्या काही शासकीय योजना आहेत, जशी शबरी योजना असेल, पंतप्रधानाची पंतप्रधान आवास योजना असेल, ह्या योजनांपासून या सगळ्या आदिवासी बांधवांना याचा लाभ मिळत नाही आहे. अनेक दिवसापासून ह्या लोकांना कुठल्याही शासकीय योजनाचा लाभ मिळत नाही आहे. अगदी शहरापासून हाकेच्या अंतरावर असलेले ही चिलवाडी गाव, परंतु शासनाच्या उदासीनतेमुळे अतिशय दुर्लक्षित असल्यामुळे या गरीब लोकांना आज न्याय मिळत नाही आहे. आणि म्हणून आम्ही एस डी ओ साहेबांना एक निवेदन दिलं या ठिकाणी आणि सांगितलं की एस डी ओ साहेब, अशा अशा पद्धतीचं पन्नास वर्षापासून ह्या लोकांचं वास्तव्य या ठिकाणी आहे. त्या ठिकाणी आदिवासींच्या झोपड्या बांधलेल्या आहेत. जल जमीन जमीन संपत जल आणि जमीन यांच्यावर आदिवासींचा अधिकार असून त्यांना राहण्यासाठी आज रोजी निवारे उपलब्ध नाही आहेत किंवा शासनाच्या कुठल्याही योजना त्यांना भेटत नाही. ही आज लोकशाहीमध्ये अत्यंत शरमनाक बाब आहे. तेव्हा साहेबांना बोललो आम्ही, त्यांनी सांगितलं की आम्ही ह्याविषयी माननीय पंचायत समितीचे बी डी ओ साहेब त्यांना आम्ही बोलून याविषयी तुमचा जे हे आहे ते आम्ही त्यांना सांगणार आहोत. माझी अशी शासनाला विनंती आहे की असा अन्याय लोकशाहीमध्ये आणि आदिवासी बांधवावर होणं हे अत्यंत निषेधार्ह आहे. या बाबीचा मी जाहीर निषेध करतो आणि या संपूर्ण बांधवांना जोपर्यंत न्याय मिळत नाही, जोपर्यंत शासकीय पट्टे आणि नमुना ड च्या त्यांच्या नावाची नोंद होणार नाही आणि मालकी हक्क त्यांना प्रदान करणार नाही शासन, तोपर्यंत आम्ही यापुढेही भरपूर प्रमाणामध्ये तीव्र आंदोलन करू. वेळ पडली तर आम्ही शासनाला धारेवर धरून आम्ही वेळ पडली तर आम्ही रस्त्यावर उतरू आणि आमच्या मागण्या पूर्ण मान्य करून घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हे या ठिकाणी सांगतो. जय बिरसा, जय भीम.
आदिवासी समाजाचे लोक पन्नास वर्षांपासून चिलवाडी येथे राहत असून ग्रामपंचायतकडून आतापर्यंत कुठल्याही सरकारी योजनेचा लाभ मिळालेला नाही. आदिवासी कुटुंब हे सर्व भोगवटादार वर्ग आहे. हे सर्व सरकारी योजनांपासून वंचित आहे. त्यांना अद्यापपर्यंत मालकी हक्क मिळालेला नाही. तरी मालकी हक्क द्यावा व सर्व सरकारी योजनांचा लाभ मिळवून द्यावा अशा आशयाचे निवेदन जिरवाडे येथील आदिवासी महिला पुरुषांनी सामाजिक कार्यकर्ते विश्वास भवरे यांच्या नेतृत्वात उपविभागीय अधिकारी पुसद यांना दिले आहे. या निवेदनावर शेकडो आदिवासी महिला पुरुषांच्या सह्या आहेत.
आम्हाला कोणतंही काही आले वरून तर काहीच भेटना झाले. गरीब लोक आहो आम्ही, म्हणून आम्ही याच्यापासून हात जोडत पाया पडत जातो. हा खाणार माणसं हे खात आमच्याकडे. हा काहीच कोणाला झोपडपेट्या भे भेटणार का, काहीच भेटणार हा हो ना. मग.